हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी. अध्याय 6वा, अध्यायाचं नाव आहे ध्यान योग. 40व्या श्लोकाचं तात्पर्य आपण दुसऱ्या पॅरेग्राफपासून वाचायला सुरुवात करणार आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद.
या श्लोकाचे तात्पर्य पुढील प्रमाणे आहे. तर आतापर्यंत जो नारद मुनींनी व्यासदेवांना सुंदर श्लोक सांगितला होता तो आपण वाचला आणि त्याच्यानुसार प्रभुपादांनी आपल्याला समजवलंय. <clears throat> वाचते पुढे. मानव समाजाचे नियमित आणि अनियमित असे दोन विभाग करता येतात. <clears throat> तर एक आपण जाणलं आहे की मनुष्य जन्म आहे हा कसा आहे, अतिशय मौल्यवान आहे आणि केवळ मनुष्य जन्मामध्येच जीव आहे तो भगवंतांची भक्तिमय वेगवेगळे कार्य करू शकतो, भगवंतांच्या सेवा करू शकतो आणि आपलं जीवन सफल करून भक्तिपूर्ण करून भगवत धामात जाऊ शकतो. जन्म मृत्यूचा फेरा आहे तो समाप्त करू शकतो. तर असा हा जो मानव समाज आहे त्यामधले दोन विभाग आहेत, एक नियमित आणि अनियमित. तर नियमित म्हणजे काय, नियमांचं पालन करणारे, जे वैदिक शास्त्रानुसार जगणारे वागणारे आहेत ते. आणि अनियमित म्हणजे काय, ज्यांना वैदिक शास्त्राशी काही देणं घेणं नाहीये, त्यांचं आयुष्य कसं आहे, अनियमित चाललंय, काय आपल्याला वाटेल तसं करावं असं ते वागणारे आहेत. पुढे वाचते आहे, पुनर्जन्म अथवा आध्यात्मिक मुक्तीच्या ज्ञानाअभावी जे केवळ पशुतुल्य इंद्रिय तृप्तीमध्ये रत आहेत ते अनियमित श्रेणींमध्ये येतात. कसे आहेत हे, ह्यांना आध्यात्मिक ज्ञान अजिबात नाही, त्यांना पुनर्जन्म होतो आणि पुढे मला हे जे आज कार्य करतो आहे चुकीचं, ह्याचं फळ भोगायला लागणार आहे, एकतर या जन्मात किंवा पुढच्या जन्मात, ह्याचं काही त्यांना जाणीव नाही. आणि आपण या जगतात आलो आहोत, बद्ध झालो आहोत, मात्र आपण इथून मुक्त व्हायचं आहे ह्याचंही त्यांना काही ज्ञान नाहीये. आणि त्यामुळे त्यांचं जीवन कसं चालतं, <clears throat> फक्त त्यांना इंद्रिय तृप्ती करायची आहे. आणि म्हणून इथे म्हटलंय पशुतुल्य इंद्रिय तृप्तीमध्ये रत आहेत. आहार, निद्रा, भयमैथुनम ह्यामध्येच ते मग्न आहेत. समोर कोण आहे त्याच्याशी त्यांना काही देणं घेणं नाहीये. मला इंद्रिय तृप्ती करायची आहे आणि त्यासाठी मी सांगेल तसंच व्हायला पाहिजे, अशा रीतीने ते भोगी वृत्तीने कार्य करतात. आणि त्यामुळे जरी मनुष्य असले तरी त्यांना इथे म्हटलंय पशुतुल्य ते आहेत आणि पशुतुल्य इंद्रिय तृप्तीमध्ये ते मग्न आहेत. <clears throat> आणि इथे पुढे म्हटलं आहे की जे एक मिनिट, हा, जे शास्त्रोक्त विहित कर्मांच्या तत्वांचं, म्हणजे शास्त्रोक्त उक्त म्हणजे काय, शास्त्रांनी, वैदिक शास्त्रांनी सांगितल्यानुसार विहित कर्म या या व्यक्तीने, म्हणजे या वर्णातल्या व्यक्तीने, ह्या आश्रमातल्या व्यक्तीने ही नियत कर्म कर्तव्य करायची, हे सगळं वैदिक शास्त्रात दिलंय. त्यानुसार जो वागतो तसे जे आहेत लोक त्यांना काय म्हटलं जातं, ते नियमित श्रेणीमध्ये येतात. आणि पुढे म्हटलं आहे की अनियमित श्रेणीमध्ये सभ्य असभ्य, सुशिक्षित अशिक्षित, बलवान आणि दुर्बल या सर्व लोकांमध्ये पशुवृत्ती प्रबळ असते. त्यांची कर्मे कधीच शुद्ध शुभदायक असत नाहीत. कारण आहार, निद्रा, भय आणि मैथुन या पशुतुल्य प्रवृत्तीचा उपभोग करत ते दुःखपूर्ण अशा भौतिक जगतात अनंत काळासाठी खितपत पडतात. तर अशा अनियमित श्रेणीमध्ये अनेक सारे लोक आहेत जे सभ्यतेचा बुरखा पांघरूनही समाजात फिरत आहेत. काही अगदी असभ्य असल्याचं सगळ्यांना दाखवता हे आहेत. काही सुशिक्षित लोकही आहेत, खूप शिकलीत, मात्र कार्य कशी आहेत, वैदिक शास्त्रांना नाकारून फक्त भोगी वृत्तीत अडकले आहेत. आणि काही अशिक्षित पण आहेत. काही बलवान आहेत पण आपल्या बळाचा योग्य वापर करत नाहीये आणि काय करत आहेत, जे दुर्बळ आहेत त्यांचं शोषण करत आहेत. तर अशा कोणत्याही प्रकारची लोक असो, जर ते अनियमित आहेत, वैदिक शास्त्राला मानत नाहीयेत, त्या नियमानुसार वागत नाहीयेत, तर त्यांच्यामध्ये काय आहे, पशुवृत्ती प्रबळ आहे. पशुवृत्ती आहे ती मोठ्या प्रमाणात दिसून येते. आणि त्यांची कर्म कशी आहेत, पशुवृत्ती, पशु बघतो का कोण काय आहे माझ्यासमोर, नाही. <clears throat> आपण अनेक सारी उदाहरणं ह्याच्यासाठी आधीच चर्चा केली आहे की पशु आहे त्याला फक्त आपली भूक भागवायची आहे, मग समोर कोण आहे काय आहे त्याच्याशी त्याला काही देणं घेणं नाहीये. <clears throat> त्यामुळे काय आहे, हा जो व्यक्ती आहे, असे जे लोक आहेत अनियमित, त्यांची कर्म कशी आहेत, शुभदायक नाहीयेत, स्वतःसाठी तर नाहीच आहेत, पण इतरांसाठीही ती शुभकारक नाहीयेत. स्वतःसाठी का नाही आहेत शुभकारक, कारण अशी वाईट कर्म केल्याने फार मोठं त्यांना पाप कार्य केल्यामुळे तसंच त्याचं मोठं फळ पण भोगायला लागणार आहे. आणि इतरांसाठीही शुभ कार्य नाही, कारक नाही आहेत, कारण इतरांनाही ह्यांच्या कार्यांमुळे अतिशय त्रास होत असतं, दुःख होत असतं. आणि ही लोक आहेत ते काय करत राहतात, ध्येय काय आहे, आहार, निद्रा, भय, मैथून. मी आणखीन किती वेगवेगळ्या प्रकारचा उत्तम उत्तम आहार खात राहीन, कधी मला आणखीन आणखीन खायला मिळेल, मलाच जास्त किती कसं मिळेल ह्याचेच विचार आहेत. निद्रा, मी किती छानपैकी सुख घेईन, आराम करत लोळत पडेन ह्याच्या विचारात आहेत. भय, स्वतःच मी आणखीन कशा रीतीने उत्तम उत्तम रीते रक्षण करेन ह्याच्या विचारात आहेत. आणि मैथून, माझी इंद्रिय तृप्ती उत्तम रित्या व्हायला पाहिजे यासाठीच काय आहेत ते कार्य करत राहतात. आणि <clears throat> अशी कार्य पशुप्रमाणेच करताहेत. मनुष्य देह मिळालाय, पण जसं एक भजन आहे ना, मनुष्य जन्म पाया राधा कृष्ण ना भजिया, जानिया शुनिया विष खाईनू. तर मनुष्य जन्म मिळालाय पण काय आहे, पशुतुल्य व्यवहार करता आहेत. तर मग काय, जणू काही विष प्यायल्यासारखं आहे. तर इतकी सुवर्ण संधी मिळाली आहे पण त्याचा उपयोग ते काय करतायत, केवळ इंद्रिय तृप्तीत करताहेत. आणि वाईट कर्माची फळं भोगण्यासाठी दुःखमय अशा पुढचं जे नरक वगैरे आहे तिथे त्यांना जायला लागतं. या भौतिक जगतातही त्यांना जो देह प्राप्त होतो पुढच्या जन्मात तो नीच योनीमध्ये, प्राणी योनीमध्ये प्राप्त होतो, जिथे अनेक अनेक दुःख त्यांना भोगायला लागतात. पुढे वाचते आहे. या उलट जे शास्त्र नियमानुसार संयमित आहेत ते यथावकाश कृष्ण भावनेत उन्नत होतात आणि निश्चितच जीवनामध्ये प्रगती करतात. तर जे शास्त्र वैदिक शास्त्राच्या नियमानुसार वागतात आणि जीवन आपलं संयमित करतात, तर संयमित म्हणजे काय आहे, आपल्या इंद्रियांना त्यांनी नियंत्रित केलं आहे. आपली जी वाणी आहे, काय बोलतात ह्याच्यावर त्यांचा संयम आहे. अनेकदा लोक म्हणतात ना, मी काय आहे, मला वाटतं तसं मी बोलून टाकतो पण माझ्या मनात काही नाहीये. पण हे जे ज्यांच्याविषयी आता चर्चा आहे, जे नियमित जीवन जगता आहेत, त्यांचं नियमबद्ध जीवन सुरू असतं आणि त्यामुळे काय आहे, ते आदर्श जीवन जगतात, वैदिक शास्त्रानुसार वागता आहेत. त्यामुळे त्या नियमांचं पालन करून ते कृष्ण भावनेमध्ये उन्नत होतात, प्रगती करायला लागतात.
जो त्यांना जाणीव काय आहे पुढे इथे लिहिलं आहे, आणि निश्चितच जीवनामध्ये प्रगती करतात. तर ते जाणतात की हे सगळं जे जगत आहे ते भगवंतांनी निर्माण केलंय, प्रत्येक गोष्ट भगवंतांपासून आली आहे आणि ही माझ्या इंद्रिय तृप्तीसाठी नाहीये. त्यामुळे अगदी स्वयंपाक पण करायचा आहे तर ते अतिशय प्रेमाने स्वयंपाक करतात आणि भगवंतांना नैवेद्य दाखवतात. भगवंतांना नैवेद्य दाखवून मग जो कृष्ण प्रसाद आहे तोच ते स्वीकारतात.
आपण ज्या
तर असा जो कृष्ण प्रसाद जेव्हा व्यक्ती स्वीकारत राहतो तेव्हा काय होतं, त्याचं जीवन शुद्ध होत जातं. पण आणि मग काय त्यांच्या जीवनात प्रगती होते. पण हे जे अनियमितपणे जीवन जगणारे आहेत त्या श्रेणीतले लोक काय करतात, केवळ स्वतःच्या इंद्रिय तृप्तीसाठी खातात, नैवेद्य न दाखवता खातात आणि त्यामुळे काय आहे ते पाप खातात. जसं आपण श्लोक क्रमांक 3.13 मध्ये हे सगळं वाचलं होतं, आपण सगळेच काढूया श्लोक क्रमांक 3.13. यामध्ये भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला उपदेश देताना म्हणाले होते, यज्ञशिष्टाशिनो संतो मुच्यन्ते सर्व किल्बिषे भुंजते तु अघम पापा ये पचन्त्यात्म कारणात. भगवत भक्त हे सर्व प्रकारच्या पापांतून मुक्त होतात, कारण ते सर्वप्रथम यज्ञाला अर्पण केलेले अन्न ग्रहण करतात. भगवंतांना अर्पण करूनच ते प्रसाद स्वीकारतात. <clears throat> इतर लोक जे आपल्या स्वतःच्या इंद्रिय भोगाकरिता भोजन बनवितात ते खरोखरच केवळ पापच भक्षण करतात. तर ह्याचा आपण आधीच अभ्यास केला आहे.
तर मानव समाजाचे नियमित आणि अनियमित असे दोन विभाग कशा प्रकारे असतात हे श्रील प्रभुपादांनी इथे समजावून सांगितलं आहे. आज विराम द्यायची वेळ झाली आहे. उद्याच्या भागात आपण तात्पर्य पूर्ण करणार आहोत. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.